हॅलो.
हा, पंजाब डख बोलतो.
नमस्कार सर, बोला ना.
तुमच्या उत्तर महाराष्ट्रासाठी शेतकऱ्याला एक अंदाज द्या ना.
हा, ते कॉल तुमचा रेकॉर्ड केला आहे मी तसा.
बरं.
तुम्ही बोला.
आज आहे 1 मे 2025.
बरोबर.
तर शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणून 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरं बरोबर, तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे, इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे, नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो.
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो.